जय श्रीराम. आज श्री रामनवमी. श्री रामनवमी म्हणजेच जे काही रामभक्त आहेत, या प्रत्येक रामभक्तासाठी आजचा दिवस म्हणजे अत्यंत महत्त्वाचा दिवस मानला जातो. याच अनुषंगाने संत शिरोमणी श्री नरहरी महाराज म्हणजेच पूर्व अवतारामधील श्री जांबवंतराय, जांबवंतरायांना श्री रामचंद्रांच्या सैन्यामध्ये अत्यंत महत्त्वाचे स्थान होते. जसे की सुरुवातीला श्रीलंकेमध्ये जात असताना जाण्यासाठी कोणीही तयार नव्हते, कारण समुद्र फार मोठा होता व एवढा मोठा समुद्र ओलांडायचा कसा? तर यासाठी श्री हनुमंतरायांना या गोष्टीची जाणीव श्री जामवंतरायांनी करून दिली की हनुमंतराया, तुमच्यामध्ये ती शक्ती आहे की तुम्ही हा समुद्र एका उडीमध्ये सुद्धा पार करू शकता. कारण हनुमंतांना एका ऋषींनी दिलेला श्राप होता की जोपर्यंत तुम्हाला तुमच्या शक्तीची जाण करून दिली जाणार नाही, तोपर्यंत तुम्ही तुमच्या शक्तीचा वापर करू शकणार नाही. याचप्रमाणे ज्या वेळेला भैया लक्ष्मणांना शक्ती लागली, या शक्ती लागल्यानंतर त्यांना जी संजीवनी पाहिजे होती, ही संजीवनी आणण्यासाठी देखील एवढ्या रात्री एका रात्रामध्ये जायचं आणि खूप लांबून ती संजीवनी घेऊन यायची, हे खूप कठीण काम होतं. परंतु जामवंतरायांच्या या आपल्या बुद्धिमत्तेमुळे त्या श्री हनुमंतरायांना ही सांगितले की तुम्ही एका रात्रीमध्ये जाऊन तो द्रोणागिरीवरील जी संजीवनी आहे ती तुम्ही आणू शकता, हे तुम्हीच शक्य करू शकता. त्यामुळं त्यांच्यामुळं हनुमंतरायांना ही प्रेरणा मिळाली व त्यांनी एका रात्रीमध्ये संपूर्ण द्रोणागिरी पर्वतच आपल्या हातावरती उचलून घेऊन आला व भैया लक्ष्मणांचे प्राण त्यांनी वाचवले. असे श्री जामवंतराय म्हणजेच या अवतारामधील संत शिरोमणी श्री नरहरी महाराज. श्री नरहरी महाराजांचा बुधवार म्हणजेच आजचा जन्मदिवस व योगायोगाने आजच्या या जन्मदिवशीच त्यांचे आराध्य दैवत प्रभू श्री रामचंद्रांची जयंती आहे. ही जयंती आम्ही सेवा नरहरीची या टीमच्या वतीने साजरी करतो. जय श्री नरहरी, जय श्रीराम.
शेंदुराची कंठी शंखी माळ, कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती जय मंगलमूर्ती. दर्शन मात्रे माने, स्मरणे मात्रे माने, कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न करा गौरी पुत्रा, चंदनाची उटी कुंकुम केसरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, कुंकुम पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे माने, स्मरणे मात्रे माने, कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर वंदना, सरळ सोंड वक्र त्रिनेत्र नेत्रा, रामाचा बापा हे सगळा, संकट पावावे देवा निरंतर योजना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन म्हणे स्वामी मात्रे म्हणे अमरापुरी जय देव जय देव जय जय गुरु.
आरती नरहरी रूपा, जय जय ज्ञानार्थ दीपा, भिन्नत्व नाही ज्याचे विश्व स्वरूपा, आरती नरहरी रूपा. लोपल्या जन्म भक्ती उभा वारला जगी, अवतार जांबुवंत संभविला पांडुरंगी, आरती नरहरी रूपा. मागील पातकाते वज्र ठेवून या जगी, लावूनी शिव भक्ती केला कीर्तन प्रकाश, आरती नरहरी रूपा. ब्रह्मारूढ होऊनी या साथी विश्व ब्रह्मगुरा, भक्ती जोडे साथी गेला विष्णू मस्तकी भार, आरती नरहरी रूपा. शोभल्या हस्ताची या विष्णू पतीची दोरा, भक्तीचा शोभला असे वरी धरावीरा, आरती नरहरी रूपा. मनोमय दोषातील त्यांचे गुण सनातनी, नरहरी सोनार भक्ती ईश्वर देहाती, आरती नरहरी रूपा. आरती नरहरी रूपा, जय जय ज्ञानार्थ दीपा, भिन्नत्व नाही ज्याचे विश्व ब्रह्म स्वरूपा, आरती नरहरी रूपा. थोडं पॉज करा. रामाची आरती. आरती नरहरी रूपा, जय जय ज्ञानार्थ दीपा, भिन्नत्व नाही ज्याचे विश्व ब्रह्म स्वरूपा, आरती नरहरी रूपा.
कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगनाथम सदा वसंतम हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि. मंदारमाधवं वंदे चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन अनंत पूजन भावे ओवाळीन म्हणे नमा.
लोटांगण
त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव
विद्या त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव. कायेन वाचा मतिर्मना बुद्धिर्मना प्रकृती स्वभाव करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
संत शिरोमणी श्री नरहरी महाराज की
जय श्रीराम.
जय श्रीराम.
श्रीराम.
पहिले आरती दाखवा सगळ्यांना, सगळ्यांना.